वाटी लागती बांधा बांधानी ती पायप लांबा.
बांधा बांधानी जी वाघ आहे वाघ, पण हे जे वाघ आहे म्हणजे वाघ वडीगोद्रीत येऊन अगदी 70 वर्ष वय असून या वाघाचं, तो वाघाने या ठिकाणी आमच्यासाठी मांड्या थोपटल्या होत्या. परंतु धनगर आरक्षणाचं उपोषण चालू आहे पंढरपूरमध्ये, 13वा 14 दिवस आहे. सरकारने 8 दिवसाचा अवधी पण दिला होता, आता ते 8 दिवस पुरे पण झाले. पण धनगर आरक्षणाच्या बाबतीत जे धनगर समाज म्हणतो की भुजबळ साहेब आमचा वाघ आहे, पण धनगर आरक्षणावर हा जो वाघ आहे ना, वाघ एक शब्द पण बोलत नाही.
अरे त्या सगळ्या लबाड शेत भाऊ, तुला काय सांगा ना, जरांगे पाटीलच पुरा महाराष्ट्रातला प्रत्येक जातवाला जे आरक्षण दी या रानाचा पैसा होतो काय याचं काही खरं नाही. त्यामुळे या पैसे चिंता करा आणि तुम्ही जरांगे पाटील कुठे परिचय आरक्षण देणंच पडे, त्याचा दिवस बरी घ्या. रावण पण सोनाली लंकावती तरी तरी राम जन्मले वना मिटाडचा कार्यक्रम, तशा इथे जरांगे पाटील जन्मले वना याचा कार्यक्रम मिटाडायचे. अजिबात डोका आणू नका तुम्ही, डोक्यात आणू नका तुम्ही. तरी कुठली परिस्थिती आम्ही नाशिक जिल्ह्यातून बुलेटवर यायचे आम्ही आता आठी तरी आमना पुरा नाशिक जिल्हा जरांगे पाटील बरोबर शे, पुरा महाराष्ट्र बरोबर शे, 16 कोटी जनता मराठाची आणि त्याचा बरोबर शे. या 2, 4, 10, 12 शेत त्या बुकणारा त्याचं काहीच होणार नाही. त्या सगळे ठिकाण फेल जाणार शेत. कितला बी उपोषण कर द्या आणि कितला बी पोलीस आणू द्या तरी काही होणार नाही. कसवरी फक्त एकच माणूस सक्सेस होईल, फक्त जरांगे पाटील. भरपूर रामचंद्र शेतो जन्मली आहे. प्रत्येक पिढी नवी पिढी जेवढी शे ना तरुण पिढी प्रत्येक ना हृदयमा जाई बसेल तो. त्यामुळे याचं डोक्यात बी आणू का या चोरकत हो.
माझं शॉप आहे तर देवळा सटाणा रोड एग्रोमॉलजवळ, गाळा नंबर 21 आणि माझा नंबर आहे 9834429385. अवश्य भेट द्या, टेस्ट घ्या आणि मग नंतर पैसे.